आज आपण अ, पंढरीला पायी वारी करत चाललेला आहात. खरं तर आपली फॉर्च्युनर गाडी आहे, परंतु पायी वारी करत आहात, काय सांगाल, काय अनुभव आहे, काय सांगाल?
या आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण राज्यातून देशातून वारकरी संप्रदाय हा पंढरपूरला त्या ठिकाणी दर्शनासाठी जात असतो आणि पांडुरंगाचे आशीर्वाद त्या ठिकाणी मिळावेत, हा तालुका, जिल्हा आणि राज्य सुजलम सुफलम व्हावं हीच भूमिका त्या ठिकाणी असते. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून आम्ही सातत्याने पाच दिवस या वारीमध्ये त्या ठिकाणी फिरत असतो. यावेळेला अधिवेशन असल्यामुळं थोडंसं अगोदर तीन दिवस त्या ठिकाणी आम्हाला यावं लागलं, नाही तर शेवटचे चार दिवस या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराजची जी आमची इकडून वारी असती त्या वारीमध्ये दोन दिवस फिरतो आणि दोन दिवस त्या ठिकाणी माऊलीची असेल, त्यानंतर तुकाराम महाराजांची सोपान काकाच्या त्या वारीमध्ये पण त्या ठिकाणी फिरत असतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने एक आनंद त्या ठिकाणी वाटतो का या पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी त्या ठिकाणी येत असताना कोणाचं आमंत्रण नसतं, ते स्वतःहून त्या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला येतात आणि कुठं कोणाच्या पायाला काटा सुद्धा टोचत नाही. अशा पद्धतीने आशीर्वाद या पांडुरंगाचे सर्व या महाराष्ट्र जनतेला लाभावेत हीच अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि निश्चितच वारकरी संप्रदाय या महाराष्ट्रामध्ये आज पण या भारत देशामध्ये आपण भारत देश जर बघितला किंवा भारत माता या देशाला म्हटली जाते, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये साधू संतांची ही नगरी आहे आणि साधू संतांचे आशीर्वादच असल्यामुळं या महाराष्ट्रावर कुठल्या प्रकार संकट त्या ठिकाणी येत नाही. अशाच पद्धतीने या राज्यातील सर्व शेतकरी सुखी त्या ठिकाणी झाला पाहिजे हीच अपेक्षा या निमित्ताने करतो आणि पांडुरंगाच्या चरणी वंदन करून माझे दोन शब्द थांबवतो.
अ, तर आता पाहिलं तर आपण पायी वारी करत आहात, तर आपण कोणत्या दिंडीमध्ये दिसत नाही, पालखीमध्ये दिसत नाही, परंतु परिवारासोबत तुम्ही आता सध्या एकटे सुरू म्हणजे तुमची पायी वारी सुरू आहे.
नाही, आम्ही तर ते सांगितलं निवृत्तीनाथ महाराजांच्याच वारीमध्येच त्या ठिकाणी येत असतो. तीन दिवस अगोदर आल्यामुळे त्या ठिकाणी रथ आमचा त्या ठिकाणी थांबला आणि थांबल्यानंतर ते मुक्कामाला थांबले. मग आता पुढे टेंभुर्णीला आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे आणि कुठेतरी आपण पायी चाललं पाहिजे. दरवेळेसच वीस ते पंचवीस किलोमीटर दररोज त्या ठिकाणी चाललं जातं, तीस किलोमीटर पण चालतो. म्हणून आम्ही पायी पायी जरी फॉर्च्युनर गाडी त्या ठिकाणी असेल, ड्रायव्हर त्या ठिकाणी गाडी चालवतो, पण एक दहा एक किलोमीटर आपण पायी चालवून आपले पण काहीतरी या समाजाचं देणं लागतो. या उद्देशाने निश्चित पांडुरंगाचे आशीर्वाद या राज्यातील जनतेसाठी मिळावे म्हणूनच ही पारी पायीवारी साधू संतांनी सुरू केलेली, वडीलधाऱ्या माणसांनी सुरू केलेली, निश्चितच या वारीमध्ये नवीन तरुण मुलं मुली पण त्या ठिकाणी सहभागी होतात. ही सुद्धा एक भविष्याच्या दृष्टिकोन आनंदाची गोष्ट आहे. अशाच पद्धतीने ही पायीवारी पुढे सुरू राहिली पाहिजे हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
अ, आपल्या घरामध्ये सुद्धा असा काय वारकरी संप्रदायाचा वसा वारसा आहे?
नाही, आहेत ना. पहिले ज्या वेळेला सुरुवातीला आई वडील होते त्या टायमाला कायमस्वरूपी ते त्या ठिकाणी वारीला येत होते. त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे बंधू असेल किंवा आम्ही असेल, गेल्या पंचवीस वर्षापासून सुरुवातीला तर आम्ही डायरेक्ट पंढरपूरला त्या ठिकाणी दर्शनाला जायचो, पण जेव्हा वारी सुरू झाली एक वीस एक वर्ष झाले चार ते पाच दिवस त्या वारीमध्ये पायी चालून एक तो एक आनंद पण वेगळा असतो आणि लोकांचं सुखदुःख काय आहे, त्यांच्या अडीअडचणी काय त्या पण समजून घेऊन शासनाच्या माध्यमातून निश्चित सोडवण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. ज्या ज्या अडीअडचणी आमच्यापर्यंत आल्या असतील त्या निश्चित शासनाकडे आम्ही पोहोचवल्या, शासनाच्या माध्यमातून ते प्रश्न मार्गी लावलेले आहेत. असेच प्रश्न जे कोणाचे असतील, त्या वारकऱ्यांचे असतील, जाणाऱ्या येणाऱ्यांचे असतील, ते जर आमच्यापर्यंत पोहोचवले तर निश्चित शासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करू.
नाशिक जिल्ह्यामधून प्रामुख्याने अ, मोठ्या दिंड्या येतात आणि करमाळा तालुक्यातनं त्याचं अ, पुढे प्रस्थान होतं.
हो.
आपण प्रामुख्याने कोणत्या दिंडीमध्ये आपण चालता किंवा पायी प्रवास करता?
निवृत्तीनाथ महाराजांची जी दिंडी आहे त्र्यंबकेश्वरवरून, हा ते मी ते सांगतो, त्या दिंडीमध्येच आम्ही आलो.
कारण की निवृत्तीनाथ महाराजांची उद्या येणार आहे करमाळ्यामध्ये.
जवळजवळ दीडशे दिंड्या, त्यामध्ये आमचा निफाड तालुका असेल, दिंडोरी तालुका असेल, नाशिक तालुका असेल, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिंड्या आमच्या तालुक्यातून एक तीस ते पस्तीस दिंड्या त्या ठिकाणी येतात. आणि ती ते सांगितलं का दोन दिवस अगोदर आल्यामुळं, कारण दरवर्षी आपण शेवटचे चार दिवस त्या ठिकाणी येत असतो, पण अधिवेशन त्या ठिकाणी सोमवारी सुरू होणार असल्यामुळं शनिवार, रविवार आणि सोमवार त्या ठिकाणी येणार आहेत. आम्ही त्या ठिकाणी त्या निवृत्तीनाथ महाराज या ठिकाणी रथ त्या ठिकाणी थांबला, त्या ठिकाणी पण दर्शन घेतलं. पुढं जायचं असल्यामुळं आपण पायी पायी त्या ठिकाणी चाललो.